शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निर्धार महाविजयाचा संवाद कार्यकर्त्यांचा या अभियानांतर्गत संवाद सभेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले पिंपरी चिंचवड शहराचे शिल्पकार, शहराच्या विकासाची दूरदृष्टी असणारा नेता, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक विरोधी पक्षनेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचे पिंपरी चिंचवड शहरामध्ये हार्दिक स्वागत. तसेच आमदार अण्णा बनसोडे, शहराध्यक्ष अजित भाऊ गव्हाणे, मुख्य समन्वयक प्रवक्ते योगेशजी बहल, माजी महापौर संजोगजी वाघेरे, मंगलाताई कदम, ज्येष्ठ नेत्या आजमबाई पानसरे, वैशाली घोडेकर, अपर्णाताई डोके, ज्येष्ठ नेते भालसाई भोईर, नाना काटे, प्रशांतजी शितोळे, राहुलजी भोसले, फजलबाई शेख, जगदीशभाई शेट्टी, युवती अध्यक्ष वर्षाताई जगताप, वरिष्ठ कार्याध्यक्ष कविताई खराडे, सर्वच राष्ट्रवादी पक्षावरती प्रेम करणारे आजी माजी नगरसेवक आणि सेलचे अध्यक्ष आणि पदाधिकारी. आज सर्वत्र असणाऱ्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर आज होणारा हा मेळावा नाहीये, खरं तर हे चर्चा कार्यकर्त्यांशी हा संवाद आहे आणि हा महत्त्वपूर्ण संवाद आपल्याला दादांच्या मार्गदर्शनातून आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळणार आहेत. राज्यातील महाविकास आघाडीचे सरकार जरूर गेले, पण या अनैसर्गिक कृतीने भाजप जनतेच्या नजरेतून हद्दपार झाले दादा, हे नक्कीच आहे. देशातील राजकीय परिस्थिती पूर्णपणे ढासळलेली असताना सुद्धा आम्ही संघटनेच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी तसेच स्वयंरोजगाराचे प्रशिक्षण असेल आणि राज्यामध्ये महिलांवरती होणारे अत्याचार असतील त्याचे प्रमाण वाढले, त्या अनुषंगाने आम्ही स्वयं रक्षकना रक्षणाचे धडे महिलांना प्रत्येक विधानसभेवाईज आम्ही देणार आहोत. तसेच राष्ट्रवादी पक्षाची ध्येय धोरणे तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी व महिलांचे संघटन मजबूत करण्यासाठी घरोघरी जाऊन राष्ट्रवादीचे पक्षाचे स्टिकर व राष्ट्रवादीचा झेंडा आम्ही प्रत्येक घरावरती असावा यासाठी आम्ही प्रत्येक प्रभागामधनं दादा प्रत्येक घरावरती आपला राष्ट्रवादी पक्षाचा झेंडा लावण्याचं काम केलं. कालच दादा प्रदेशाध्यक्ष ताई विद्याताई चव्हाण यांच्या उपस्थितीत महिलांची आढावा बैठक झाली. या बैठकीमध्ये अतिशय चांगल्या प्रमाणात महिलांचा उत्स्फूर्त असा पदाधिकारी महिलांची ही बैठक झाली. त्यातनं महिलांनी आपल्या समस्या, आपल्या प्रभागातील ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या ताईंसमोर मांडल्या आणि त्या सोडवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. महिला संघटनेच्या माध्यमातून दादा आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रत्येक विधानसभेतील प्रभागामध्ये व शहरामध्ये सामाजिक उपक्रम राबवून गरजू नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल, तसेच शाळा कॉलेजमध्ये ज्या वस्तूंच्या जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. प्रभागामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आपल्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. नागरिकांसाठी वेगवेगळ्या आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले. जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी करण्यात आला. प्रदेशवरनं येणाऱ्या मोर्चे असतील, आंदोलने असतील किंवा केंद्र सरकारने लादलेल्या गॅस दरवाढीच्या विरोधात अभिनव असे तिढी आंदोलन घेऊन महिलांनी अतिशय सा-, चांगला असा सहभाग घेतला. भाजपाच्या भ्रष्टाचार विरोधात आम्ही प्रचंड मोठा मोर्चा काढून जनआक्रोश आंदोलन केले. केंद्राकडून सातत्याने होत असलेल्या महागाई, अन्नधान्य व इंधन दरवाढ विरोधात शहरात विधानसभेवाईज आम्ही आंदोलने घेतली. विभागीय अध्यक्ष वैशालीताई नागवडे यांच्यावरती जो काही हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ भाजपा विरुद्ध आम्ही निषेध आंदोलन घेतलं. अभिनेत्री केतकी चितळे यांनी जे साहेबांवरती बेताल वक्तव्य केलं त्या विरोधात आम्ही निषेध आंदोलन व्यक्त करून न्याय गुन्हा आम्ही त्यांच्यावरती दाखल केला. स्थानिक संस्थांच्या निवडणुकांमध्ये ओबीसींना आरक्षण मिळण्यासाठी, न्याय हक्क मिळण्यासाठी वेळोवेळी आंदोलनं घेतली. तसेच दादा, निवडणुकीच्या अनु अनुषंगाने बूथ कमिट्यांचे नियोजन शहराध्यक्ष अजितभाऊ गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महिलांची सुद्धा बूथ नियोजन कमिटी आता आमची तयार होत आली आहे. तसेच महिला संघटनेच्या माध्यमातून महिलांना प्रश्न महिलांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जोमाने काम करून पिंपरी चिंचवडवरती राष्ट्रवादीचा झेंडा दिगमा दिमाखात फडकवेल याची आपल्याला मी खात्री देते. खरं तर मी भाजपच्या लोकांना एक सांगू इच्छिते की दादा, आपलं जेव्हा महाविकास सरकार आलं, आघाडीचं सरकार जेव्हा आलं त्यावेळेस फक्त चारच महिने झाले होते आणि त्यानंतर कोविड काळची परिस्थिती आली. खऱ्या अर्थानं आपल्याला ती आपण काम करून दिली, आपल्या नियोजनाने आमच्या सगळ्यांचा जीव वाचलेला आहे दादा. कारण प्रत्येक इथे बसलेल्या नागरिकाला माहिती आहे की तुमचं नियोजनबद्ध काम असल्यामुळे जगामध्ये एवढी कोविडची जी परिस्थिती आली होती त्याला तोंड देण्यासाठी आपण जे काही नियोजन केलं त्या नियोजनामुळे आज आम्ही तुमच्या पुढे दादा आज बसलेलो आहोत. खरं तर महाविकास आघाडी सरकारने जे भाजप सरकारने पाच वर्षात केले नाही ते महाविकास आघाडी सरकारने दोन वर्षात काम करून दाखवलं. आणि हे फक्त पक्षापुरतं मर्यादित नसून सामान्य जनतेला हे माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, महाविकास आघाडी सरकार असेल, या सरकारने काय काम केले आहे. त्यामुळे दादा नक्कीच जनता यावेळेस भाजपला त्यांचा घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही असं मी इथं जाहीरपणे नमूद करते. आणि यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता दोन हजार बावीसला येणार आहे याची मी खात्री देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.